ओके.
नेक्स्ट भाऊ.
हे i10 grand आहे, 2016ची. हे तुम्हाला फायनल 3,61,000मध्ये भेटून जाईल.
3,61,000 रुपये.
फर्स्ट ओनरमध्ये आहे, स्पोर्ट मॉडेल आहे.
काय फीचर्स वगैरे काय याच्यात?
याच्यामध्ये तुम्हाला सेंट्रल लॉकिंग, AC वगैरे सगळं भेटून जाईल तुम्हाला.
अच्छा, बेस मॉडेल आहे का?
हो. नाही, स्पोर्ट मॉडेल आहे.
अच्छा, काय दिलं
गाडी व्हाईट कलरमध्ये आहे, चांगली कंपनी पेंटमध्ये गाडी.
ऑफर काय दिलं?
3,61,000मध्ये तुम्हाला गाडी फायनल भेटून जाईल.
3,61,000 रुपये फायनल. फायनल लोन पण होऊन जातं.
2016ची फर्स्ट ओनरमध्ये गाडी. हो, लोन पण 3 लाख रुपये लोन होऊन जाईल.
आणि वरचे जर 61,000 दिले की लोन झालं.
हो, होऊन जाईल.
61,000 रुपये घेऊन यायचे.
हो.
तर मित्रांनो, तुम्हाला 61,000 रुपये गाडीसाठी घेऊन यायची आहे ग्रँड i10 2016 मॉडेलची गाडी आहे मित्रांनो.
हो, 16
आणि फोटो वगैरे लागले तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय किंवा डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर आहे त्याच्यावर तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा किंवा कॉल करायचा आहे की भाऊ आम्हाला अमुक अमुक गाडीचे फोटो आणि डिटेल पाहिजे, तर भाऊ काही मिनिटामध्ये तुम्हाला ती डिटेल पुरवतील काय?
भेटून जाईल, भेटून जाईल.
ओके भाऊ, नेक्स्ट.
हे i10 grand, हे पण स्पोर्ट आहे, 2018चा गाडी, फर्स्ट ओनरमध्ये आहे. हे पण गाडी तुम्हाला 4,21,000मध्ये तुम्हाला फायनल भेटून जाईल.
4,21,000.
हां, 4,21.
कॉलवर बोलून घ्या. तो रेड कलर, रेड कलरनी म्हटलं जाणार, चेरी कलरमध्ये गाडी वाढतं. काय सांगता या गाडीबद्दल?
गाडी एकदम कडक कंडिशनमध्ये गाडी, गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडी तुम्हाला स्पोर्ट मॉडेल आहे.
परत घ्यायचं.
नाही, स्पोर्ट मॉडेलमध्ये आहे गाडी, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. 4,21,000मध्ये तुम्हाला गाडी भेटून जाईल. याच्यावर तुम्हाला 3-3.5 लाख रुपयापर्यंत तुम्हाला लोन भेटून जाईल याच्यावर.
3-3.5 पर्यंत लोन होऊन जातं.
बिलकुल भेटून जाईल.
तर कंडिशन कशी भाऊ गाडी?
एकदम क्लास कंडिशनमध्ये गाडी आहे, टायरा वगैरे सगळे चांगले आहे.
टायर वगैरे, टायर नवीन आहेत का?
हो.
i10चं कोणतं मॉडेल आहे?
स्पोर्ट मॉडेल आहे, स्पोर्ट.
स्पोर्ट्स मॉडेल आहे.
हो, स्पोर्ट मॉडेल. 18.
2018, 4 लाख
हो, 18,000. 21,000.
4,21,000. बैठकीत कमी होईल का?
मानपान करून टाकू भाऊ तुमचं.
मानपान होईल. तर मित्रांनो, जबरदस्त गाडी आहे, मी स्वतः बघितली गाडी, एक नंबर अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. जर तुम्हाला डील करायची तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. तर भाऊ, ही गाडी कोणती? एक्सेंट?
एक्सेंट गाडी आहे.
नाही नाही नाही, एक्सेंट Grand i10.
नाही, हे i10 ग्रँडीची आहे. i10 grand आहे, 2015चं आहे.
अच्छा,
हे तुम्हाला 3,11,000मध्ये फायनल गाडी भेटून जाईल.
3,11,000,
11,000, 2.5 लाखपर्यंत तुम्हाला लोन भेटून जाईल याच्यावर.
2.5 लाखापर्यंत.
हो.
कंडिशन वगैरे कशी भाऊ?
कंडिशन एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. टच स्क्रीन वगैरे, रिव्हर्स कॅमेरा वगैरे सगळे ते भेटून जाईल तुम्हाला.
सगळं काही फुल फिटेड गाडी, फुल्ली लोडेड गाडी आहे.
हो. हो. हो.
लोन वगैरे होतं याच्यावर?
हा, 2.5 लाख रुपये लोन करून भेटून जाईल तुम्हाला.
2.5 लाख.
हो.
जबरदस्त जबरदस्त.
हा,
तर भाऊ, आपण आता काही गाड्या कव्हर केल्या, काही गाड्या बऱ्याच बाकी आहेत. तर ह्या पाठीमागच्या साईडला कोणत्या गाड्या आहेत?
ह्या ते लहानी गाडी तुम्हाला कमी बजेटचे दाखवून देतो ना.
चला,
सन 2018चा top end model, button start.
2011 मॉडेलची गाडी की.
हो, फर्स्ट ओनरमध्ये गाडी, गाडी एकदम क्लास कंडिशनमध्ये गाडी आहे.
भाऊ, आपल्या व्ह्युअर्सला गाडी दाखवून दे एक वेळेस, गोल फिरून जाऊ.
हां,
स्पेस आहे चांगला. काय सांगता भाऊ कंडिशन बद्दल?
कंडिशन एकदम क्लास कंडिशनमध्ये गाडी आहे, टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. 8.5.
टॉप मॉडेल आहे काही?
हो, टॉप मॉडेल आहे. 8.5 लाख रुपयाचा ऑफर आहे. याच्यामध्ये तुम्हाला तर कमी जास्त होईल याच्यामध्ये.
हे प्रोजेक्टर हेडलॅम्प आहे की जे?
हो.
अरे वा,
टॉप मॉडेलमध्ये येते ना, बटन स्टार्ट याच्यामध्ये गाडी येते ना, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रोजेक्टर, हेडलाईट वगैरे सगळे भेटून जाईल त्याच्यामध्ये.
अच्छा. गाडी डॉक्टरची गाडी, जरा लोगो वगैरे दाखव.
हो.
तर भाऊ, काय सांगता याची किंमत?
8.5 लाख रुपये.
8.5 लाख रुपये.
हो.
फायनल फायनल?
मानपान करू, कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये.
समोरासमोर जे होईल ते होईल.
हो, होऊन जाईल.
ओके, त्यानंतर कोणती बघू?
हां, हे दोन कमी बजेटची गाडी तुम्हाला दाखवून देतो मी.
हो, तर मित्रांनो, आपण लो बजेटच्या गाड्या पाहतोय आता, काही बजेटमध्ये आहे.
हां, ते काय काय तुमचे याच्यामध्ये शिकूत उमेदवार राहतं, त्यांच्यासाठी गाडी आहे.
शिकाऊ उमेदवार, ज्याला गाडी शिकायची आहे थोडीशी थोडीशी नाही, चांगल्याच कंडिशनमध्ये गाडी आहे,
हो, हां, चांगले चांगले चांगले. AC वगैरे तुम्हाला चालू सगळं चालू भेटणार तुम्हाला.
टोटल गाडी टॉप राहणार आहे.
हो, हे 1,21,000मध्ये फायनल भेटन. हे 2015चा गाडी आहे. हे तुम्हाला 1,61,000मध्ये फायनल भेटून जाईल.
तर हे वेगनार
दोन दोन हे झेन इस्टिलो आहे म्हणून.
झेन स्टील, झेन स्टील.
हो, झेन इस्टिलो.
अच्छा, आणि
हे 2015ची इवान गाडी आहे.
ही
2,61,000मध्ये, 1,61,000मध्ये तुम्हाला फायनल भेटून जाईल, सेकंड ओनरमध्ये. हो, तुम्हाला लोन पाहिजे, 1.5 लाख रुपये लोन करून देऊ नको.
1,61,000त फायनल. आणि ही वेगनार?
हे
आपण सलीम भाऊकडे खूप साऱ्या गाड्या कव्हर केलेल्या, अजून काही गाड्या बाकी आहेत, त्या आता कव्हर करायला चाललेलो आहे आपण. तर बघू आपण गाड्या समोर कुठकुठल्या गाड्या आहे आता. तर सलीम भाऊ, आता हा जर स्टॉक चेंज झाला 10-15 दिवसामध्ये, तर आपल्याकडे कोणत्या गाड्याचा स्टॉक ॲड होणार आहे, म्हणजे आपल्या व्ह्युअर्सला कळायला पाहिजे.
हां, हो. तर मार्केटमध्ये जे जे रिक्वायरमेंट राहते त्याच्यावर आम्ही फोकस जास्ती करतो.
अच्छा, आपल्याकडे आर्टिगा मिळेल का परत जास्त स्टॉकमध्ये?
हां, तुम्हाला कमी जास्त याच्यामध्ये भेटून जाईल. काय म्हणते, इयरमध्ये 2012ची, 14ची, 16ची हे गाडी तुम्हाला हां, भेटून जाईल, डिझेलमध्ये भेटून जाईल तुम्हाला.
अच्छा, अर्टिगामध्ये. आणि आपल्याकडे स्विफ्टचा आणि डिझायरचा ऑलरेडी चांगला स्टॉक आहे.
हां,
आर्टिगा जसं पाहिजे त्या तुम्ही उपलब्ध करून देणार आहे.
बरोबर.
ओके, तर भाऊ, स्कॉर्पिओ सुद्धा आहे वाटतं आपल्याकडे.
हां, ते स्कॉर्पिओ त्याचं टोकन आलेलं आहे. हे गाडी बघून घ्या आता.
तर ही रेनॉल्ट,
रेनॉल्ट क्विड.
काय सांगता भाऊ या गाडीबद्दल?
हे 2016ची सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. ही गाडी तुम्हाला 2,61,000मध्ये भेटून जाईल. याच्यावर तुम्हाला 2 लाख रुपयापर्यंत लोन भेटून जाईल याच्यावर. 61,000. हां, क्विट.
2,61,000, 2 लाखापर्यंत लोन होतं, म्हणजे समोरच्यानी 61,000 रुपये द्यायचे तुम्हाला, बाकीचं लोन होऊन जाणार.
हो, भेटून जाईल. हो.
ओके, तर नेक्स्ट गाडी बघू आपण.
याच्यामध्ये तुमचा मानपान करून टाकू.
ही रेड क्विड आहे की क्विड.
हो, क्विड
तर हे कोणतं मॉडेल आहे क्विडमध्ये?
RXT model म्हणून आहे, RXT L काय आहे.
टायर वगैरे नवीन आहे पूर्ण.
हो हो, चांगली चांगली.
ओके, तर भाऊ नेक्स्ट गाडी.
हे नेक्स्ट गाडी आहे रेनॉल्टची ॲटो गाडी आहे. ॲटोमध्ये ॲटो गाडी. हां, हो हो.
अच्छा, ऑटोमॅटिक आहे की? तर
हे फर्स्ट ओनरमध्ये आहे, 25,000 ओरिजिनल चालेल आहे. गाडी एकदम क्लास कंडिशनमध्ये आहे. हे गाडी तुम्हाला पण ॲटो गाडी 2,61,000मध्ये तुम्हाला भेटून जाईल.
2,61,000, 2,61,000. तर आपल्याकडं हे ऑटोमॅटिक
हो, हे ॲटोमध्ये आहे. हो, याच्यामध्ये तुमचा मानपान होणार नाही.
जे फायनल सांगितलं तेच फायनल आहे, 2,61,000 ऑटोमॅटिक.
हो हो, हां, ॲटो गाडी आहे, याचा मार्केट जास्त राहतं.
अच्छा,
हां,
तर मित्रांनो ह्या गाडीचा भैयाने डायरेक्ट फायनल फायनल सांगितलेलं आहे 2,61,000, ऑटोमॅटिक गाडी आहे.
ऑटोमॅटिक. हां हां हां,
आणि ही रेड कलरची जी गाडी पाहता तुम्ही, तिचे 2,61,000च किंमत आहे, पण त्याच्यामध्ये तुमचा मानपान जो आहे तो होऊन जाईल काय.
हो हो, होऊन जाईल.
तर नेक्स्ट अल्टो.
2018ची फर्स्ट ओनरमध्ये आहे. 3,21,000 द्यायची, गाडी घेऊन जायची. याच्यावर तुम्हाला लोन भेटून जाईल 2.5 लाखपर्यंत
2.5 लाख. राहू दे राहू दे, असं गाडीच दाखवू फक्त आता काय दोन चार उठल्या तर 2.5 लाख रुपये.
भेटून तुम्हाला याच्यावर लोन भेटून जाईल.
अच्छा,
3,21,000 फायनल राहील.
3,21,000 भाऊनी याची किंमत ठेवलेली आहे. गाडी जबरदस्त कंडिशनमध्ये.
हां,
अल्टो कोणतं मॉडेल आहे अल्टोचं?
अल्टो 800 म्हणते याला.
800, अल्टो 800.
हो, फर्स्ट ओनरमध्ये आहे.
ओके, तर आणि भाऊ सिल्वर कलरमध्ये
हे 2014ची गाडी आहे, फर्स्ट ओनरमध्ये आहे. 2,21,000मध्ये तुम्हाला फायनल भेटून जाईल. याच्यावर तुम्हाला 1.5 लाख रुपयेपर्यंत तुम्हाला लोन भेटून जाईल याच्यावर.
1.5 लाखापर्यंत.
हो, 1.5 लाखपर्यंत तुम्हाला लोन भेटून जाईल याच्यावर.
कंडिशन वगैरे कशी भाऊ गाडीची?
एकदम गुड कंडिशनमध्ये आहे.
तर 1.5 लाखापर्यंत लोन होतं.
हो हो, लोन भेटून जाईल तुम्हाला.
तर याची किंमत किती सांगितली आपण?
2,21,000 final
2,21,000 final final.
Final final. हां,
Okay, तर भाऊ अजून काही गाड्या उरलेल्या आहे का? गाड्या आहे का?
दोन गाड्या आहे.
पण सलीम भाऊ, खूप छान अशी माहिती तुम्ही आपल्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचली आहे. तर ह्यानंतर ज्यावेळेस आपला स्टॉक चेंज होईल तर मी स्वतःहून येणार आहे, कारण की आपल्याकडे ज्या गाड्या आहेत त्या जबरदस्त कंडिशनमध्ये गाड्या राहतात आणि लोनची सुविधा अवेलेबल आहे.
चालेल ना, चालेल. हो हो,
तर मित्रांनो, जर तुम्हाला सलीम भाऊच्या स्टॉकमधून कुठलीही गाडी लोनवरती किंवा कॅशमध्ये खरेदी करायची आहे तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तर सलीम भाऊ, खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.
धन्यवाद धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.